हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार. आता टायमिंग 11:30 झालेले आहेत. सकाळचा मुलांचा नाश्ता, माझा नाश्ता, मिस्टरांचा नाश्ता झालेला आहे. मिस्टर माझे उरकून त्यांच्या कामाला गेलेले आहेत 9 वाजताच आणि मी घरातले काम वगैरे उरकून घेतले, किचन वगैरे स्वच्छ करून घेतला, भांडे पण घासून मांडणीला लावले. रात्रीचे थोडेसे भांडे होते ते पण घासून घेतले. आता माझ्या मोठ्या मुलाचा आज रिझल्ट भेटणार आहे, तर पुढचं पण त्याला ॲडमिशन करायचं आहे, तर त्याच्यासाठी आज तो जाणार आहे ॲडमिशन करण्यासाठी पण. आणि आज मी करणार आहे कारल्याची भाजी दुपारच्या जेवणात. आता माझा बारका मुलगा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, 10वी पास झाले त्याचं पण केलेलं आहे. आणि मोठ्या मुलाचं माझ्या फर्स्ट इयरचं ॲडमिशन करायचं आहे आता. मोठ्या मुलाचं माझं ॲडमिशन पहिल्यांदा 11वीत करताना खूप लवकर ॲडमिशनच होत नव्हतं, त्यामुळे ह्याचं म्हणलं लवकर फॉर्म भर म्हणजे लिस्टमध्ये नाव लवकर येईल. आणि त्यामुळं मोठ्या मुलाचं पण पहिल्या लिस्टमधून पासून मी नाव भरलं, फॉर्म भरत होते, पण लवकर त्याचं नाव आलं नव्हतं, तर उशिराचं ॲडमिशन झालं होतं त्याचं. आता मग कारल्याची भाजी करणार आहे. आणि आता घरातले कामं वगैरे उरकून काही लवकर जेवण पण होत नाही आमचं. आणि माझी पण थोडी तब्येत बरी नाही आहे, वातावरण इतकं खराब झाले, अचानक दुखणे येते. काल रविवारचं मी दवाखान्यात जाऊन आले आणि 2 सलाईन पण त्यांनी लावल्या होत्या काल, कारण वातावरणच खराब झाले तर अचानक दुखणे येतात. त्यामुळं आता जरा बरं आहे म्हणलं चला, गोळ्याने थोडी झोप आल्यासारखी होतीच. आणि म्हणलं चला आपण कारल्याची भाजी कशी करतो ते पण शेअर करू. आणि दुपारचा स्वयंपाक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मुलांचं पण थोडंसं ॲडमिशनचं सांगितलं ना, भाज्या सगळ्या एकत्रच आणल्या होत्या बॅगमध्ये, तर म्हणलं चला अगोदर वाटाणा काढून घेऊ. तर असं भाज्या स्वच्छ धुण्यासाठी एक झार आहे, त्याच्यामध्ये अगोदर इथं मी वाटाणा काढून घेते. कारलं, वाटाणा, कोथिंबीर आणि शिमला मिरच आणली होती, तर इथं सगळे भाज्या अगोदर काढून घेते. सकाळीच माझ्या मिस्टरांनी कामाला जाताना भाजीला आणून दिलं होतं, तर मीच म्हणलं होतं कारल्याची भाजी करते थोडंसं. आणि वाटाणा आणलेला आहे मुलांसाठी, मुलं माझे कारल्याची भाजी खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी आज वाटाण्याची भाजी करणार आहे. तर 2 भाज्या आज करणार आहेत, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि वाटाण्याची भाजी काय लवकरच होती, शेंगदाण्याचं कूट टाकून करणार आहे, सोपीच करणार आहे. आणि कारलं पण करणार आहे. तर आता हे नीट पण केलेलं नाहीये, तर अगोदर हे नीट पण करून घेते, सगळं वाटाणा वगैरे सोलून घेते आणि कारलं पण कट करून घेते. वाटाणा सगळा काढून घेतला आणि फ्रीजमध्ये नाही ठेवला, भाजी करायची होती, हॉलमध्ये नेऊन ठेवला. तोपर्यंत म्हणलं आपण कारल्याच्या भाजीला काय लागतं ते सामान इथं काढून घेऊ. तर कोथिंबीरची एक गड्डी आणली होती, सगळी कोथिंबीर नीट नाही करून घेतली, जितकी भाजीसाठी पाहिजे होती तितकीच भाजीसाठी घेतली आणि बाकीची तशीच फ्रीजमध्ये ठेवली. आता कोथिंबीर पण नीट करून घ्यायची होती, तोपर्यंत अगोदर म्हणलं कारला आपण कट करून घेऊ. तर कारलं थोडंसं कोथिंबीरची माती लागली होती कारल्याला, तर इथं कारलं एक स्वच्छ धुवून घेतलं आणि कारलं मी असं गोल पातळ कट करून घेते. आणि कारलं कट करून घेतलं की त्याच्यानंतर मी त्याच्यामधल्या बिया पण काढून घेत असते.
तर भरून कारलं पण छान होतं, पण असं पण कारलं छान होतं. म्हटलं चला हे असं कारलं आपण कसं करतो ते पण शेअर करू. तर मला तर असंच कारल्याची भाजी आवडत असते, त्यामुळे मी जास्त करून अशीच कारल्याची भाजी करत असते. तर सगळ्या बिया काढून घेतल्या, कारलं पण छान कट करून घेतलं आणि एक मोठा टोप घेतला आणि कारलं त्याच्यामध्ये सगळं काढून घेतलं.
कारलं बघा मी असं गोल कट करून घेतले आणि त्याच्यामधले असं बिया काढून घेतलेले आहेत. आणि 2 कांदे, शिमला मिर्च, टोमॅटो, लिंबू, कढीपत्ता आणि लसूण हे आता सगळं कट करून घेणार आहे. आणि हे कट होईपर्यंत मी तर कारल्याला थोडंसं मीठ लावून ठेवते, म्हणजे कारल्यातलं थोडंसं कडू पाणी पण निघेल हे कट होईपर्यंत. तर असं हे मीठ लावून असं हे मीठ लावून असंच ठेवते आणि एक स्वच्छ पाण्याने, एक दोन पाण्याने स्वच्छ कारलं धुवून घेणार आहे. तोपर्यंत हे कांदा, लिंबू फक्त काय रस वापरायचा आपल्याला, कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर पण साईडला काढून ठेवलेली ती पण नीट करून घेते. आणि कारल्याच्या अशा बिया काढून घेतलेल्या आहेत मी सगळ्या.
कारल्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून असंच ठेवलेलं आहे. हळद वगैरे काही टाकली नाही, फक्त मीठ आणि कारलं छान मिक्स करून घेतलं. आणि तर मी कांदा कट करायला घेतलेला आहे. तर कांदा असा बारीक कट नाही करून घेतला, तर उभा बारीकच कट केला आहे, पण उभा कट करून घेतलेला आहे. तर अशी तर मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, कट करायला घेतलेले आहेत. तर कांदा कट करून घेतला उभा आणि त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे. तर एकच टोमॅटो घेतलेला आहे, 2 घेतले तरी चालेल, भाजी छान होती 2 टोमॅटो पण टाकलं तर, पण मी तर आज एकच टोमॅटो घेतलेला आहे. तर हे पण टोमॅटो पण मी उभा कट करून घेतला. त्यानंतर शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली, एकच शिमला मिरची घेतलेली, शिमला मिरची कट केली, त्यामधल्या बिया काढून घेतल्या आणि शिमला मिरची पण अशी उभीच मी इथं कट करायला घेतलेली. तर कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मी अशी इथं उभीच कट करून घेतलेली. तर कारलं पण असं छान होतं, असं कट दिसाय पण असं छान दिसती भाजी कारल्याची, अशी भाज्या कट करून घेतल्या तर कांदा, टोमॅटो, शिमला मिरच. आता कारल्याला छान असं पाणी पण सुटलं होतं. तर म्हणलं कढई रात्री मी घासून ठेवली होती, पण म्हणलं चला अजून एक स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि गॅस ऑन करून ठेवला आणि सगळं भाजीची तयारी केली होती, त्यामुळं मी कढई पण गरम करायला ठेवली. आणि इथं मी कारलं स्वच्छ चांगलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कारलं असं वाफाळून वगैरे घेतलं नाही किंवा त्यातलं पाणी वगैरे काय काढून घेतलं नाही. तर कारलं मी असं न पाणी टाकताच करत असते, तेलातच असं छान फ्राय करून. तर असं पण न पाणी टाकता पण कारलं खूप छान होतं. तर कारलं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि साईडला ठेवलं. आणि आपलं जे एक बॅग केलेली आहे कचऱ्यासाठी, तर कांदा जो आपला कचरा असतो त्याच्यामध्ये टाकला मी एका बॅगेत. आणि इथं तेल गरम करायला ठेवलं. तर तेल गरम झालं की अगोदर मी मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरी पण टाकून घेतली, कढीपत्ता असा टाकून घेतला छान.
आणि त्याच्यानंतर लसूण मी अख्खाच ठेवलेला आहे, फक्त थोडासा चेचलेला आहे आणि बस. लसूणचं काही पेस्ट वगैरे असं बारीक कट पण नाही केला, लसूण असाच ठेवलेला आहे. नंतर कांदा छान असा लसूण टाकला, कांदा पण छान असा फ्राय करायला घेतला. कांदा फ्राय झाला की टॅमॅटो टाकला, शिमला मिरची पण टाकली आणि मी सारखं परतून घेत होते कांदा टॅमॅटो आणि हे सगळं आपलं मसाला. त्यानंतर मी कारलं स्वच्छ धुवून घेतलं होतं, ते पण कट केलं, ते पण कट केलेलं मिक्स केलं आणि थोडासा लिंबू टाकला, मीठ टाकलं आणि ते सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मसाला बघा, आता ह्या वर्षी चटणी केलेली आहे ही, तर ही मला चला आपण हीच वापरू कारल्याच्या भाजीसाठी. तर ह्या वर्षीचा मसाला होता, थोडी चटणी घेतली कारण चटणी छान झालेली एकदम, तिखट पण झालेली, थोडी घेतली तरी भाज्या छान होत्यात. हळद चटणी टाकून छान इथं सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि एक 5 मिनटं झाकून ठेवलेले, न पाणी काहीच टाकलं नाही मी कारल्याच्या भाजीसाठी, तरी पण इथं कारल्याची भाजी छान झाली होती. आणि कोथिंबीर टाकली, आता भाजी तर झालेलीच आहे ही कारल्याची, थोडीशी कोथिंबीर टाकली, सगळं छान इथं एकत्र मिक्स करून घेतलं. तर अशी कारल्याची भाजी मी इथं करून घेतलेली आहे. आता ही झाकून ठेवते. आता भाकरी पण मला करायच्या होत्या, म्हणलं आता ही भाजी एक तर उरकून घेतली कारल्याची, सगळं एकत्र छान कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं आणि इथं मी भाजी झाली आणि झाकून ठेवलं. त्यानंतर आता मला मुलांसाठी वाटाणा पण करायचा होता, तर एक पातेलं घेतलं, वाटाणा सोलून घेतलेला. इकडं भाजी होईपर्यंत एक एक कामं तर चालूच असतात आपले. तर वाटाणा पण झाला होता सोलून, मग वाटाणा भाजून घेतला आणि त्याच्यानंतर तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तर इथं मसाला मी काय केलेला आहे, टोमॅटो, कांदा, शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, कोथिंबीर हे सगळं एकत्रची वाटून पेस्ट केली. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सगळे एकत्रच पेस्ट टाकून घेतली, छान सगळं मिक्स करून घेतलं. आणि इथं मी वाटाणा, मीठ, चटणी, हळद सगळं टाकून छान मिक्स करून घेतलं. आणि गरम पाणी केलेलं होतं तर ते पण त्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहे आता. तर असं पाणी गरम करून घेतलं आणि इथं वाटाणा सगळे मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजी वाटाण्याची परतून घेतली. आणि इथं मी गरम पाणी टाकून भाजी पण करून झाली होती बघा. त्यानंतर तुमच्यासोबत शेअर केली भाजी, कारल्याची वाटाण्याची भाजी शेअर झाली होती. त्यानंतर सगळ्या भाज्या मी गॅसवरून उतरून खालीच ठेवल्या होत्या. आणि आता इथं मी भाकरी करायला घेतलेल्या आहेत, म्हटलं चला पटकन भाकरी पण करून घेऊ, भाज्या तर झाल्या होत्या. तर आता इथं मी घेतल्यात भाकरी करायला. तर तवा गॅस ऑन करून घेतला, तवा ठेवला आणि थोडं थोडंसं पाणी टाकून इथं पीठमळा घेतलेले. तर भाकरी काही तर करताना जास्त शेअर केल्या नाही तुमच्यासोबत, पण भाकरी तर मी करायला घेतलेल्या आहेत. तर भाकरी करून झाल्या सगळ्या आणि वॉश बेसिनमध्ये पण मी भांडे असा घासण्यासाठी ठेवलेले. थोडंसं पीठ उरलं होतं तर त्याची पण छोटीशी तर मी भाकर करून घेतलेली आहे.
तर माझा सगळा स्वयंपाक इथं झाला होता. तर बघा, अशी भाजी केली होती वाटाण्याची, छान झाली होती. आणि कारलं पण छान झालं होतं, बिलकुल कडू झालं नव्हतं कारलं हे. आणि ज्वारीच्या भाकरी मी केल्या होत्या, 5 भाकरी केल्या होत्या. आणि इथं मी रात्रीची थोडी शिल्लक भाजी राहिली होती मटणची, ती पण.
तर सगळा स्वयंपाक करून झाला, तर जेवण करून घ्यायचे. तर अगोदर आता हे भांडे पण घासायला ठेवलेले आहेत बेसिंग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि कुणी माझ्या चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.